Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आमदार राम सातपुते यांनी केली विकास की बात मॉर्निंग वॉक के साथ. सोलापूरकरांचा उदंड प्रतिसाद, नागरिकांनी दिली अब की बार 400 पारची घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरसह महाराष्ट्र आणि देशभरात झालेल्या विकासावर चर्चा करीत भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी शुक्रवारी विकास की बात मॉर्निंग वॉक के साथ या संवाद कार्यक्रमादरम्यान नागरिकांच्या भेटी घेतल्या. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराच्या भोवती तलावालगतच्या वॉकिंग ट्रॅकवर हा कार्यक्रम झाला. यावेळी सकाळी फिरायला आलेल्या सोलापूरकरांशी आमदार राम सातपुते यांनी संवाद साधत चर्चा केली. तसेच सोलापूरच्या विकासाच्या विविध मुद्द्यांवर चर्चा केली. नागरिकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाची भरभरून प्रशंसा करत संपूर्ण सोलापूरकर मोठ्या ताकदीने भाजप आणि महायुतीच्या पाठीशी असल्याचे ठामपणे सांगितले. यावेळी अनेक तरुण, महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक यांच्याशी संवाद साधत आमदार राम सातपुते यांनी सोलापूरकरांना विकासाची हमी दिली. यावेळी आमदार राम सातपुते म्हणाले, सोलापुरात IT park आणणे, सोलापूरकरांना दररोज पाणी देणे, युवकांना सोलापुरातच नोकऱ्या मिळवून देणे, garment park, world exhibition centre, MIDCतील सुविधा, व्यापाऱ्यासाठी सुविधा देणे असे आमच्या अजेंड्यावरील विषय आहेत. आगामी काळात ते पूर्ण करण्याला प्राधान्य राहणार आहे, असे अभिवचनही आमदार राम सातपुते यांनी याप्रसंगी दिले. याप्रसंगी राम सातपुते यांनी खंदकबागेत नागरिकांसमवेत बॅडमिंटन खेळण्याचाही आनंद लुटला.
आहे आणि सोलापूरकर अनुभवत आहेत की मोदीजींनी काय केलं. हा जो वॉकिंग ट्रॅक आहे हा मोदीजींनी त्या ठिकाणी स्मार्ट सिटीच्या माध्यमातून केला. आज हजारो सोलापूरकर या ठिकाणी मॉर्निंग वॉकच्या माध्यमातून मोदीजींचा कामाचा अनुभव घेता. आज आम्ही तो घेतलेला आहे.
मुद्द्यावर बोलावं या माध्यमातून समोरचे जे विरोध.
ज्याच्या त्याच्या पद्धतीने जो तो उत्तर देत असतो, त्याच्यामुळं आम्ही सुद्धा सामान्यामध्ये मिसळणाराच मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे जनतेला माहिती आहे निवडणूक आल्यानंतर कोण सामान्यात येतं आणि कोण त्या ठिकाणी मिसळतं, त्याच्यामुळे जनता सगळं माहिती आहे.
मुद्द्यावर बोला हा कॅम्पेन सुरू केलं आहे, म्हणजे एक प्रकारे टोला टोला लावा.
आम्ही मुद्द्यावर बोलायला तयार आहे. मागच्या 10 वर्षामध्ये आम्ही काय केलं ते मुद्द्यावर सांगतो, त्यांनी त्यांचे 10 वर्ष सांगावे, आम्ही आमचे सांगतो. माझं त्यांना त्या ठिकाणी खुलं आव्हान आहे, खुलं आव्हान आहे आपल्या माध्यमातून कुठल्याही स्टेजवर सोलापूरमधल्या त्यांचे वडील मुख्यमंत्री असताना, गृहमंत्री असताना, राज्यपाल असताना या सोलापूरसाठी काय केलं आणि आम्ही 10 वर्षात काय केलं हे आम्ही या ठिकाणी सांगतो. त्यांनी मुद्द्यावरच बोलायला आमच्यासाठी कुठेही तयार राहावं.